हॅलो, पटापट पटापट जॉईन व्हा. दिसत आहे का क्लिअर? कमेंट करा पटापट पटापट. हॅप्पी गुढीपाडवा, हॅप्पी गुढीपाडवा दादा. मराठी नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हाय ताई, बोल दिव्या, कशी आहेस? हॅप्पी गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. जेवण झालं का? पटापट पटापट लाईक कमेंट्स करा. ताई ओळखलं का? हो दादा ओळखलं. जेवण झालं का? पटापट पटापट लाईक कमेंट्स करायचे आहेत. खूप दिवसातून मी दुपारी लाईव्ह घेतलेला आहे आणि असं आता रात्री पण 2 दिवस झालं लाईव्हच घेतला नाही मी, 2 ते 3 दिवस. दिव्या जेवलीस का? मदन दादा जेवण झालं का? महेश दादा बोला पटापट, लाईक कमेंट्स करा. स्क्रीनवरती टच करून ठेवायचं, तिथे लाईकच ऑप्शन येतो. पटापट पटापट लाईक करून घ्या. काहींना बोललं लाईक करा, मग ते ना इथे तिथे लाईक हर्ट्स करतात, तिथे नसतं लाईक करायचं फ्रेंड. स्क्रीनवरती टच करून तिथे लाईक येतं, नसेल तर मग तुम्ही जिथे चॅट करता ना लाईव्ह तिथे असतं. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हालाही दादा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ताई आज बर्थडे आहे माझा, विसरली काय? ओहो सॉरी सॉरी दिव्या.
Happy birthday Divya. Happy birthday, wish you many many happy returns of the day Divya. Akshay दादा हाय. बोला. अभिमन्यू दादा hello hi. Krishna Krishna sorry sorry hello. नवीन वर्षाच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हालाही खूप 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 शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हालाही. दीपक दादा thank you ताई, welcome. Like करा सगळ्यांनी, स्क्रीनवरती टच करून ठेवायचं, तिथे लाईकचं ऑप्शन येतो. पटापट पटापट लाईक करा. जेवलेत का सगळे? गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. अक्षय पाटील पनवेल. ओके दादा, जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक कमेंट स्टॉप करायचे नाहीत. नवीन कोण कोण आहे लाईक कमेंट्स करा. नवीन असाल तर नक्की चॅनलवरती जाऊन व्हिडिओज बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केलं ताई, thank you. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांना मनापासून thank you so much. जेवण झालं का सगळ्यांचं? पुरणपोळी खाल्लीत का दिव्या? मग पुरणपोळी खाल्लीस का? माझं जेवण आत्ताच झालं बघा. मस्त पुरणपोळी वगैरे दाखवते तुम्हाला. हे बघा कुरवडी, आमटी दिसते का? एक मिनिट, ब्राईटनेस वाढवते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा. रात्री असते इकडे पुरणपोळी. हो का? मी पण करणार होती रात्री, पण बोलली सकाळी असतो ना गुढीपाडवा, मग कशाला रात्री करायची, सकाळीच करते. पुरणपोळी पण दाखवते तुम्हाला. या जेवायला सगळे. हे बघा पुरणपोळी दिसते का? मी बनवली. या जेवायला सगळे. मऊ लुसलुशीत. जेव आरामात ताई. झाला ग दिव्या, जेवण झालं बघ.
बाकी सगळे लाईक कमेंट्स करा आणि पटापट पटापट बघा. नवीन कोणीच नाही का? नवीन असाल तर. मनोज दादा, काय कमेंट डिलीट केली? गौरी, तू आज काय स्पेशल बनवलं? पुरणपोळी दादा. गुढीपाडवा आहे, स्पेशल काय पुरणपोळीच असणार ना हो दादा. अजून काय असणार गुढीपाडव्याचं स्पेशल? लाईक करा, कमेंट्स करा. नवीन कोणीच नाही का? काय बोलते दिव्या? पेपर चालू होते ना ताई, त्यामुळे लाईव्हवर आले नव्हते. हो का? बरं बरं, असू दे, काही प्रॉब्लेम नाही. Okay dear. बाकी सगळे पटापट पटापट बोलायचं आहे, लाईक कमेंट्स करायचं आहे. तुम्ही गुढी उभारली का? ज्योतिताई, आम्ही इथे नाही, गावी उभारतात, त्याच्यामुळे इथे नाही उभारली. डबल डबल कशाला म्हणून. गुढी लावली का नाही ताई, दाखवा. दादा, आम्ही नाही लावली, पण बाहेर आहेत. मी दाखवू का? त्या बाहेर आहेत त्या दाखवू का मी? गुढी दाखव ना ताई तुमची. अगं दिव्या, इथे नाही करत, गावी करतात ना, मग डबल डबल कशाला डबल डबल कशाला, गावी करतात. मी फक्त पुरणपोळी वगैरे केली, तोरण वगैरे घराला बांधले, बाकी सगळं केलं, पण गुढी नाही डबल डबल, कारण गावी असते तर बोली कशाला डबल डबल, म्हणून नाही केली गुढी. दाखव ताई बाहेरच्या. बरं दाखवते, एक मिनिट, एकच मिनिट फक्त मला हे ताटं उचलून ठेवू द्यात. मी जेवण केलेली, कारण खरकट आहे ना, मग ओरडाय नको ताटं.
पहिले आम्ही गावी ना, इथे एवढ्या काही उंच गुढ्या नसतात, छोट्या छोट्या असतात. गावाला किती मोठे असतात ना, खूप म्हणजे खूप मोठे असतात, एकदम लांब. मग आम्ही गावी ना हे म्हणजे बघायचो कोणाची साडी छान आहे, कोणाची गुढी उंच आहे, हे आम्ही खूप बघायचो गावी. उंच कोणाची आहे आणि मग बोलायचे नाही, आमचीच उंच आहे जास्त, तुमची नाही. <laughs> छान मज्जा यायची. तुम्ही असं करता का आता? खरंच खूप मोठ्या मोठ्या असतात गुढ्या. नवीन वर्षाच्या सुद्धा आपलं नवीन वर्षात चालू झालं. नितीन दादा बोला. कमेंट्स व्यवस्थित करायच्या म्हणजे मला समजतील अशा कमेंट्स जरा करा, म्हणजे मीही त्याचा रिप्लाय देऊ शकेल. अशा कमेंट्स करा म्हणजे मला समजेल. काय कमेंट डिलीट केली नितीन दादा? कमेंट जरा व्यवस्थित करायची म्हणजे डिलीट करायला लागत नाही करायची असेल तर. हॅलो बोला. लाईक कमेंट्स करायच्या आहेत. बापरे, सगळे गायबच होतात. तुमचं गाव कुठे आहे? ज्योतिताई, मी मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये आहे. तुम्ही कुठून आहात? नवीन कोण आहे? लाईक कमेंट्स करा. नवीन असाल तर नक्की चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आप कैसे हो जी? मैं ठीक हूँ, आप कैसे हो?
जाऊ द्या ताई, काय दादा. एक मिनिट, तुम्हाला दाखवते मी गुढी. दिसतेत का दादा तुम्हाला? ऊन आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. बघितले का कोणी कोणी बघितली गुढी? दाखवली मी. कोणी कोणी गुढी बघितली? दाखवली मी गुढी. ऊन आहे त्याच्यामुळे व्यवस्थित एवढं काही क्लिअर दिसलं नाही उन्हामुळे, पण दिसली असेल बरी व्यवस्थित. सगळ्यांचीच आहेत ना चाळीत. कमेंट्स करा, कमेंट्स करा. हॅलो, कमेंट्स करा. कमेंट्स स्टॉप झालेले आहेत का? कोणीतरी हाय करा म्हणजे मला समजेल की कमेंट हाईड झालेले आहेत की तुम्ही करत नाहीत. नाहीतर मग मी लाईव्ह बंद करेन ना. नाहीतर मला वाटेल की तुम्ही करत नाही म्हणून मी वाट बघित आणि हाईड पण झालेले असतील, असं पण होतं ना. कोणीतरी हाय कमेंट्स करा फ्रेंड्स प्लीज. फक्त बोलतात लाईव्ह येत नाही आणि आले की तुम्ही बोलत नाही. मी लाईव्हच बंद करते.
नमस्कार नमस्कार, बोला. मस्त ताई, बघितली का मदन दादा गुढी? Thank you. बोला. अनिल दादा हाय, नमस्कार ताई. हो, अजून कोणी कोणी बघितली, आवडली का? कमेंट्स करा. फॅनचा आवाज येत आहे जास्त. हो दादा, गरम होते खूप. फॅन काय बंद करायचा का हो मग? एवढं गरम होते आधीच. जेवण झालं का? कोण कोण आहे? की मी रात्री लाईव्ह घेणारच आहे, तेव्हा येतील बरेच बाकीचे राहिलेले. आता काही कमेंट्स येत नाहीत आणि काही नाही.
हॅलो, कोण आहे? पटापट पटापट बोला.
Hello,
लाईक कमेंट्स करायचे आहे. कोण आहे? लाईक कमेंट्स करा. गप्प का बसलेले आहात?
hello, hello, hello.
Okay, bye. चलो.